सावित्रीपासून चालत आहे वटसावित्रीची प्रथा. सावित्रीपासून चालत आहे वटसावित्रीची प्रथा. माझ्या रावांना दीर्घ आयुष्य मिळो देवा तू तर आहे सर्वथा. घातले मंगळसूत्र लावले कुंकू. घातले मंगळसूत्र लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी नि रावांची जोडी. केळीच्या पानावर गाईचं तूप. केळीच्या पानावर गाईचं तूप, रावांचं आहे कृष्णासारखं रूप. हळद घेतली कुंकू घेतलं, घेतली निरंजन आणि काडीपेटी. हळद घेतली कुंकू घेतलं, घेतली निरंजन आणि काडीपेटी. रावांचं नाव घेते तुमच्या आग्रहापोटी. दिवसापाठी रात्र येते हा पाठशिवणीचा खेळ. दिवसापाठी रात्र येते हा पाठशिवणीचा खेळ. रावांचा वृक्ष तिथे माझी जीवनवेल. वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्ष मी पूजले. वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्ष मी पूजले. रावांच्या दीर्घ आयुष्यासाठी वटसावित्रीचे व्रत मी केले.